सूत्र 94. तृष्णा मात्रात्मको बंधस्तन्नाशो मोक्ष उच्यते भवासंसक्ती मात्रेण प्राप्ती तृष्टीर्मुहुर्मुहुः. तृष्णा हेच आत्म्याचं बंधन आहे. तृष्णेचा नाश हाच मोक्ष आहे. संसाराप्रती अनासक्त होणं हाच तृप्तीचा आणि शाश्वत प्राप्तीचा उपाय आहे. नाथ सांगतात, तृष्णा आणि आसक्ती हीच संसाराची मूळ बंधनं आहेत. त्यांचेच पाश माणसाला या जगाशी जखडून ठेवतात. त्यांच्या जोडीला अहंकारही आहेच. पद, पैसा, प्रतिष्ठा, देहाभिमान, इंद्रिय सुख, ममत्व, नातेसंबंध इत्यादी विविध गोष्टी माणसाचं मन आकर्षून घेतात. त्यांची प्राप्ती हेच सुख असल्याचा भ्रम निर्माण करतात. परंतु भ्रम कधी सत्य नित्य असतो का? मात्र अज्ञानापायी माणूस तेच सत्य मानत राहतो आणि त्यांच्या प्राप्तीसाठी मनपूत धावत राहतो. त्याची ही धाव मृगतृष्णेसारखी असते, कधीच पूर्ण होत नाही. ही धाव थांबायला हवी, ही तृष्णा नष्ट व्हायला हवी. त्यागानं नव्हे तर वैराग्यानं. त्यातील फोलपणाचं ज्ञान झाल्याखेरीज हे भान येणार नाही. म्हणूनच तृष्णेचा नाश हाच मोक्ष आहे असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सतत सांगत आहेत. हे जग, त्यातील वस्तू, व्यक्ती, परिस्थिती, त्यांची अनुकूलता, त्यांच्या प्राप्तीची इच्छा, त्यामागे असणारा अहंकार, त्याची पूर्ती करण्याची धडपड, ह्या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी असणारी आसक्ती हीच सर्वात घातक आहे. तीच माणसाची दिशाभूल करते, त्याला आत्मज्ञानाच्या मार्गापासून दूर नेते, आपल्यातच अडकवून टाकते. ती क्षणिक सुखांची भूल पाडते, मात्र तिच्यापासून शाश्वत आनंद आणि शांती कधीच मिळत नाही. ती माणसाला कायम रिकामा ठेवते. म्हणूनच ह्या संसाराप्रती अनासक्त राहणं हाच शाश्वत आनंद आणि शांती प्राप्त होण्याचा एकमेव उपाय आहे. हाच मोक्ष आहे असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी पुन्हा पुन्हा सांगत आहेत. सर्व प्रकारचं द्वैत, तृष्णा, आसक्ती, अहंकारपूर्ती या सगळ्यांचा त्याग न करता त्यांची सहज उपेक्षा करणं महत्त्वाचं आहे. तेच साधायला हवं. आत्मज्ञानानंच हे साधता येईल. हाच मोक्ष, हीच मुक्ती.